नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासादायक अशी बातमी आहे. ती म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जवसुलीला स्थगिती देण्यात आलेली आहे आणि त्याचा GR देखील शासनाने जारी केलेला आहे. तर नेमका हा लाभ कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार आहे आणि याचा GR काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता, सन 2025मध्ये राज्यातील अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित तालुक्यातील गावातील शेतकऱ्यांना सहकारी पीक कर्जांचे पुनर्गठन व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगितीबाबत हा GR आहे. दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजीचा GR आहे. यानुसार राज्यामध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन पूर परिस्थिती उद्भवलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे शेतीचे व शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. पशुहानी, मनुष्यहानी होणे, घरांची पडझड होणे, पुरामुळे गावातील बाधितांना स्थलांतरित करणे याकरिता आपदग्रस्तांना दुष्काळ सदृश परिस्थिती लागू असणाऱ्या सवलती देण्याबाबत महसूल व वन विभागाने दिनांक 10/10/2025 रोजीच्या शासन निर्णयावर मान्यता देण्यात आलेली आहे. यामध्ये नेमके सहकार विभागाशी जे संबंधित आहेत ते कोणकोणते सवलती आहेत ते आपण इथे पाहूया. सहकारी कर्जांचे पुनर्गठन व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती. आणि ही जी स्थगिती असणार आहे पुढील एक वर्षासाठी स्थगिती असणार आहे. म्हणजेच पुढील एक वर्षासाठी कोणत्याही प्रकारचे शेतकऱ्यांना पीक कर्जाची वसुली करण्यात येणार नाहीये. आणि हा जो शासन निर्णय आहे हा फक्त अतिवृष्टी व पूर परिस्थिती ज्या ज्या तालुक्यांमध्ये उद्भवलेली आहे त्याच तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी किंवा त्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी असणार आहे, सर्वांसाठी नाही. तर नक्कीच माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.